नमस्कार मंडळी, फुलाला सुगंध मातीचा, नवरी मिळे हिटलरला यासारख्या मालिकांमधून घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री भूमिजा पाटील हिने तिच्या लग्नाबद्दल एक मोठा खुलासा केला आहे. अभिनेत्रीचा साखरपुडा मोठ्या थाटामाटात पार पडला, मात्र लग्न झालंच नाही. याबद्दल अभिनेत्री नुकताच एका इंटरव्ह्यूमध्ये खुलासा केला आहे. यावेळी ती म्हणाली, सगळ्यांनाच माहीत आहे की माझा साखरपुडा झाला आहे आणि लग्न होणार होतं. काहींना तर माझं लग्न झालंय असे वाटतं, पण तसं नाही आहे. दुर्दैवाने आम्ही काही कारणामुळे वेगळे झालो आहोत. भूमिजा पुढे म्हणाली, हा माझ्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा निर्णय होता, ज्याची मला खूप भीती वाटत होती. अशा वेळी आपण जेव्हा विचार करतो की लोक काय म्हणतील, पण मला तेव्हा असं वाटत होतं की मला खूप त्रास होतोय, मी काहीतरी चुकीचा निर्णय घेतला आहे. तेव्हा मी फक्त हे माझ्या बहिणीला बोलून दाखवले. तेव्हा त्यांनी, तुला यामुळे त्रास होतोय ना, तू या निर्णयावर ठाम आहेस का? जर तू ठाम असशील तर तुझ्यासोबत आम्ही आहोत. जर तुला त्रास होणार असेल तर तू आम्हाला बघवणार नाही. त्यामुळे तू जो काही निर्णय घेशील त्या निर्णयाच्या पाठी आम्ही आहोत, असं यावेळी अभिनेत्रीच्या बहिणी म्हणाल्या. पुढे बोलताना अभिनेत्री म्हणाली, खूप वाईट प्रसंग होता तो, पण माझ्या बहिणीने मी चुकीची आहे की बरोबर आहे हे पाहिलं नाही. त्याने फक्त तू सुखी आहेस ना एवढंच विचारलं, असं यावेळी अभिनेत्री म्हणाली.